मास मटन खाऊन स्वामी समर्थांची पूजा करता येते का? गुरुचरित्रानुसार खरं उत्तर तुम्हाला मी आज सांगते. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा पण तितकाच गैरसमजांनी भरलेला विषय समजून घेणार आहोत. मांस मटण खाल्लं असेल तर स्वामी समर्थांची पूजा करावी का? गुरुचरित्र काय सांगतं? गुरुचरित्र काय सांगतं? पूजा न केल्याने पाप लागते का? आणि जर पूजा केल्याने दोष लागतो का? अनेक भक्तांच्या मनात हा प्रश्न सतत येतो, पण कोणी स्पष्ट उत्तर देत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भावना नव्हे तर गुरुचरित्रातील तत्त्वांनुसार खरं उत्तर जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी एक असा मुद्दा आहे जो तुमची संपूर्ण श्रद्धा बदलून टाकेल. गुरुचरित्र म्हणजे काय? गुरुचरित्र हे फक्त पुस्तक नाही, ते गुरुतत्वाचं जिवंत मार्गदर्शन आहे. गुरुचरित्र आपल्याला सांगतं, बाह्य शुद्धीपेक्षा अंतःकरणाची शुद्धी अधिक महत्त्वाची आहे. देव अन्न पाहत नाही, पाहतो तो भाव. मांस मटण खाणं म्हणजे पाप आहे का? गुरुचरित्रानुसार स्पष्ट सांगायचं झालं तर मांस मटण खाणं हे स्वतःच पाप नाही. देव कोणी काय खातो यावरून मोठा लहान ठरवत नाही. कारण देह नाशवान आहे, आत्मा शाश्वत आहे. गुरुचरित्रात अनेक ठिकाणी सांगितलं आहे की देव तुमच्या आहारापेक्षा तुमचा अहंकार पाहतो. मग मांस मटण खाल्ल्यावर पूजा करावी का? हो, नक्कीच करता येते, पण काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. गुरुचरित्र काय सांगतं? गुरुचरित्रात स्पष्टपणे कुठेही असं लिहिलेलं नाही की मांसाहार केल्यावर पूजा करू नये. उलट गुरुचरित्र सांगतं, गुरु कधीही आपल्या भक्ताला दूर करत नाही. जर तुमचं मन स्वच्छ असेल, जर तुमच्या मनात श्रद्धा असेल, तर स्वामी समर्थ तुमच्याकडून कधीच पाठ फिरवत नाहीत. पण लोक का म्हणतात पूजा करू नकोस? हा सगळा लोकपरंपरेचा गैरसमज आहे. पूर्वीच्या काळी मांस मटण म्हणजे तामसी अन्न मानलं जायचं. ध्यान, जप यासाठी सात्विकता पाळली जायची. पण खरी शुद्धी कुठली? गुरुचरित्र स्पष्ट सांगतं, हात धुतले नाहीत तरी चालेल, मनात द्वेष, मत्सर, अहंकार चालत नाही. मांस मटण खाल्लं तरीही चालेल, पण खोटं बोलणं, दुसऱ्याला फसवणं चालत नाही. देवाची पूजा कधी टाळावी?
देवाची पूजा. हे ऐका, खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचं मन अस्वस्थ असेल, अपराधी भावना असेल, मी पूजा करायला योग्य नाही असं वाटत असेल, तर त्यावेळी जप न करता फक्त नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ म्हणतात, भाव असेल तर एक नाम पुरेसं आहे. स्वामी समर्थांचा खरा संदेश. स्वामी समर्थ कधीही बाह्य आचारांवर अडकलेले नाहीत. ते पाहतात नम्रता, भक्ती, शरणागती. गुरुचरित्रात अनेक उदाहरणे दिली आहेत जिथे पापी भक्तही नामाने मुक्त झाला. मग योग्य मार्ग काय आहे? योग्य मार्ग, जसं मांस मटण खाल्लं असेल तर आंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला, मन शांत करा, स्वामी समर्थांचं नाव घ्या, इतकंच पुरेसं आहे. तर काय करू नका, जबरदस्तीने पूजा करू नका, अपराधीपणात अडकू नका, लोक काय म्हणतील याला अजिबात घाबरू नका. मांस मटण खाऊन स्वामी समर्थांची पूजा करता येते, गुरुचरित्र मनाई करत नाही. देव भाव पाहतो, अन्न पाहत नाही. स्वामी समर्थ म्हणतात, जो माझ्या नावावर विश्वास ठेवतो त्याला मी कधीच सोडत नाही. जर हा मुद्दा तुमच्या मनातील शंका दूर करत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. अनेक भक्तांना आजही हा प्रश्न सतावत आहे. श्री स्वामी समर्थ यांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावरती राहावो. आपण मागचा मुद्दा पाहिला की मांस मटण खाल्लं असेल तर स्वामी समर्थांची पूजा करता येते की नाही. पण आता मुद्दा पाहणार आहोत त्याहूनही खोल विषय. पूजा केली तर दोष लागतो का? काही लोकांना का वाटतं की देव रागावतो? गुरुचरित्र याबद्दल गप्प का आहे? आज आपण भीती, अफवा आणि सत्य यामधला फरक स्पष्टपणे समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी एक अशी गोष्ट आहे जी फारच कमी लोक सांगतात. दोष लागतो ही भीती कुठून आली? अनेक भक्त म्हणतात, मांस खाल्ल्यावर पूजा केली आणि त्यानंतर त्यांना त्रास सुरू झाला. पण गुरुचरित्र सांगतं, त्रास हा आहारामुळे नाही तर मनस्थितीमुळे होतो. भीती, अपराधीपणा, संशय हेच खरे दोष आहेत. गुरुचरित्रात दोष या शब्दाचा अर्थ. गुरुचरित्रात दोष म्हणजे अहंकार, अविश्वास आणि गुरुवरती शंका. गुरुचरित्रात कुठेही असं नाही की गुरुचरित्रात असं कुठेही नाही की अमुक खाल्लं तर देव शिक्षा देतो. देव शिक्षा देत नाही, आपली भीतीच आपल्याला शिक्षा देते. मानसिक शुद्धी आणि आध्यात्मिक शुद्धी हे खूप महत्त्वाचं आहे. शारीरिक शुद्धी म्हणजेच आंघोळ, स्वच्छ कपडे, बाहेरची स्वच्छता आणि आध्यात्मिक शुद्धी म्हणजे मनामध्ये द्वेष नाही, कोणाबद्दल वाईट भावना नाहीत, देवावरती पूर्ण विश्वास आहे. गुरुचरित्र सांगतं, ज्याचं मन शुद्ध तोच खरा पूजक आहे. मांसाहार करणारे भक्त गुरुचरित्रात होते का? हो, नक्कीच होते. गुरुचरित्रात अनेक ठिकाणी असे भक्त दाखवले आहेत जे नियम पाळू शकत नव्हते, जे संसारात अडकले होते, जे परिपूर्ण नव्हते. तरीही गुरूंनी त्यांना कधीच नाकारलं नाही, कारण गुरु पात्र पाहत नाहीत, तो हाक पाहतो. स्वामी समर्थ कोणाला जास्त जवळ करतात? स्वामी समर्थ जवळ करतात जे मनाने प्रामाणिक आहेत, जे स्वतःला पवित्र समजत नाहीत, जे नम्र आहेत. आणि दूर कोणाला ठेवतात? जे स्वतःला जास्त शुद्ध समजतात, जे इतरांना कमी लेखतात. खरी चूक कुठं होते? खरी चूक इथेच होते. आपण पूजा करताना म्हणतो, मी योग्य नाही, माझ्याकडून चूक झाली. ही भावना जर सतत असेल तर मन अस्वस्थ होतं आणि पूजा फलदायी होत नाही. मग योग्य भावना कोणती? तर स्वामी समर्थांसमोर फक्त एवढंच म्हणा, स्वामी मी अपूर्ण आहे, पण मी तुमचाच आहे. ही भावना गुरुचरित्रानुसार सर्वात श्रेष्ठ आहे. काही खास प्रश्न आणि त्याचं स्पष्ट उत्तर. मांस खाल्लं असेल तर दिवा लावू नये का? लावू शकता तुम्ही देवाला दिवा. देव असं म्हणत नाही की दिवा लावू नका. देवाच्या बाबतीत भाव शुद्ध असेल तर दिवा अपवित्र होत नाही. गुरुचरित्र वाचन करू नये का? मन शांत असेल तर वाचू शकता, नसेल तर फक्त नामस्मरण करा. उपवास मोडतो का? उपवास हा देहासाठी आहे आणि भक्ती मनासाठी. स्वामी समर्थांचा तुमच्यासाठी हा एक संदेश आहे. स्वामी समर्थ म्हणतात, माझ्या भक्ताला मी अन्नावरून नाही, विश्वासावरून ओळखतो. जर अन्नामुळे दूर गेला असता तर या जगात एकही भक्त उरलाच नसता. मांस मटण खाल्लं म्हणजे दोष नाही, पूजा केली म्हणजे पाप नाही. भीती ठेवणं हेच मोठं बंधन आहे. गुरुचरित्र मुक्ती शिकवते, बंधन नाही. हा व्हिडिओ त्या भक्तांपर्यंत पोहोचवा जे आजही अपराधीपणात देवापासून दूर जात आहेत. स्वामी समर्थ कधीच दूर जात नाहीत, आपणच भीतीने मागे सरकतो. जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ म्हणतात, माझे नामस्मरण करा, ते पण मनात श्रद्धा ठेवून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तरीही आपण मांस मटण वगैरे खाल्लं तरी आपण देवाला शिवाशिव अजिबात करत नाहीत आणि मला तर असं वाटतं की करूही नये. मी जे गुरुचरित्रामध्ये सांगितलं आहे तेच तुम्हाला सांगितलेलं आहे, बाकी तुमची इच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थांची कृपा सदैव तुमच्या परिवारावरती टिकून राहावी हीच माझी ईश्वरचरणी नम्र विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.